Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
अंबप ग्रामपंचायतीचा ऐतिहासिक निर्णय, विधवांना मिळणार सन्मानाचे स्थान, सरपंच सौ.दीप्ती माने. अंबप, तालुका हातकणंगले. अंबप ग्रामपंचायतीच्या सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आयोजित ग्रामसभेत एक ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला आहे. समाजातील रूढी परंपरांना छेद देत विधवा महिलांना सन्मानाचे स्थान देण्याचा निर्णय सर्वानुमते घेण्यात आला. ग्रामसभेचे अध्यक्षस्थान लोकनियुक्त सरपंच सौ.दीप्ती माने यांनी भूषवले. उपसरपंच आसिफ अबुबकर मुल्ला यांच्या हस्ते ध्वजारोहणानंतर सुरू झालेल्या सभेत स्त्रीच्या सन्मानासाठी महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. विधवा महिलांनी सौभाग्य अलंकार, जोडवी, कुंकू, मंगळसूत्र व बांगड्या परिधान केल्याने समाजात त्यांना सन्मानाचे स्थान मिळावे अशी भूमिका ग्रामपंचायतीने मांडली. या निर्णयाला ग्रामस्थांचा पूर्ण पाठिंबा मिळाला. पतीच्या निधनानंतर विधवांना अलंकार काढण्यास भाग पाडणाऱ्या जुन्या प्रथेला छेद देत ग्रामसभेने नव्या विचारांचा अंगीकार केला. ग्रामसभा संपल्यानंतर विधवा महिलांना हळदी कुंकू लावून या निर्णयाची औपचारिक अंमलबजावणी करण्यात आली. सभेत गावातील ज्येष्ठ नागरिक, महिला, आजी माजी सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष, विविध संस्थांचे पदाधिकारी आणि ग्रामपंचायत सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. बहुसंख्य महिलांचा सहभाग विशेष ठरला. ग्रामपंचायत अधिकारी डी व्ही शिंदे यांनी प्रशासकीय जबाबदारी पार पाडली. या निर्णयाने अंबप ग्रामपंचायत आधुनिक विचारांचा आदर्श निर्माण करत असल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली.
आज ग्रामपंचायत अंबपच्या वतीनं इथं सव्वीस जानेवारी रोजी ग्रामसभेमध्ये विधवा प्रथा बंद करणे हा ठराव घेण्यात आलेला आहे. आणि आजपासून अंबपमध्ये एखाद्या महिलेवर जर महिलेचं जर पती निधन झालं तर तिचे कोणतेही आभूषणं, अलंकार की जसं बांगड्या, मंगळसूत्र, जोडवी किंवा कुंकू पुसणं ही कुठलीही परंपरा पाळली जाणार नाही. की जसं तिचं पती असताना तिचे सगळे अलंकार आभूषणं होती तसंच तिला राहण्याची मान्यता देण्यात येईल. आणि अशा पद्धतीनं हा ठराव आज अंबप ग्रामसभेमध्ये घेण्यात सर्वानुमते घेण्यात आलेला आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.